तर भावांनो, तुम्ही बघू शकता, भावांनो, तुम्ही बघू शकता, मी आता बाजारात आलोय, बाजारात चाललो आता. वाड्यापाशी. भावांनो, तुम्ही बघू शकता, आता मी चाललोय कबुतरांच्या बाजारात, बाजार बघायला. तुम्हाला मी दाखवतो. आणि आजचा ब्लॉग बघायला विसरू नका. आता लय दिवसातनं परत बाजारात चाललोय. त्या दिवशी एक गेलतो, पण त्या दिवशी नेमकं व्हिडिओ काढायचा वेळ भेटला नाही. तर व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळेजण त्यांच्या त्यांच्या कामात असल्यामुळे मी एकटाच आहे, एकटाच आज बाजारात चाललोय. तर भावांनो, बघू शकता. तर बाकी सगळं निवांत. स्वारगेटला आलतो बस तिकीट बुक करायला, गावाला चाललोय परवा दिवशी. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रस्ता बाजारात येताना बस वगैरे जास्त गावू शकतात, पण घरी जाताना बस वगैरे सापडत नाही, कारण इकडे आपण चौकात यायला 2-2 मिनिटाला बस आहेत आणि जाताना बस सापडत नाही. तर बघू शकता, आज एक नर घेणार आहे, माझ्याकडे एक मादी बघू शकता. चाललो आता. आणि आता इकडचं वातावरण बघा तुम्ही, ते एकटाच आहे मी आज. म्हशी बघा तुम्ही, गावरान म्हशी. ते बघा कशी चिखलात लोळायला लागली, बघू शकता तुम्ही. चिखलात लोळते, गरम केवढं आहे, उन्हाने अक्षरशः घामाघूम झालो. येस, तर चला बघूया बाजारात गेल्या व्हिडिओ. बघू शकता, बाजारात अजून गर्दी नाही झाली, म्हणजे एवढी जास्त गर्दी वाटा ना अजून. सकाळच्या आत्ता 11च वाजले. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघायला विसरू नका. आता तुम्ही बरं बरं
आपण इकडे या. इकडे चल दोघं, चल मागे.
बघू शकता भावांनो, किती भारी भारी कबूतर आहेत तुम्ही.
त्यांच्या इथल्या पोरांनी तू काय घेऊन आला कुठे?
बघा भावांनो, कसले भारी आहेत.
तर बाजारात ससे पण आलेत.
बड़े कबूतर है मेरे पास, उनके इसमें तो बच्चा है वहाँ।
घ्यायला आला भावानं, बघू शकता, एक कबूतर घेतलाय मी, तुम्हाला दाखवतो आणि भावानं तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. मस्त कबूतर आहे नाही का? कबूतर वाडी आहे मध्ये आलं, आता घरी चाललोय. सिग्नल लागलाय. कबूतर बघा झोपते ते. बरं, ठेवू का? नंतर बघायला विसरू नका. तर आता तुम्ही बघू शकता, तर कबूतर दाखवतो कुठला आणलेला आहे मी.
मला पण गेलं ते व्हिडिओ मध्ये. हे बघा कसं.
केवढा गुल्लर घेतलाय भावांना, बघू शकता.
कितीच आहे?
कसा आहे?
एक नंबर आहे ना.
रोजचे ब्लॉग बघायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.